दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक पुन्हा एकदा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी केंद्रस्थानी. विरोधकाचे सगळे अंदाज चुकले, आडाखे चुकले आणि पुन्हा एकदा मोदीच केंद्रस्थानी ठेवून जनतेने मतदान केलं आहे, असा आजचा आपला विषय आहे. नमस्कार, मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, Aapla mann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दोन हजार चोवीसच्या या लोकसभेच्या निवडणुकामध्ये विरोधी पक्षांनी जे इंडिया आघाडी तयार केली, या आघाडीच्या माध्यमातून कित्येक पक्ष एकत्र आले आणि या सगळ्या पक्षांनी असं ठरवलं की आपण भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये एकजूट होऊन निवडणूक लढवायची. परंतु साधारणतः आत्तापर्यंत देशातल्या सगळ्या निवडणुका अगदी स्वातंत्र्य मिळाल्यापासून व्यक्तीवर आधारित झाल्या, व्यक्तिकेंद्रित निवडणुका झाल्या. मग कधी पंडित जवाहरलाल नेहरू होते, कधी इंदिराजी होत्या, कधी राजीव गांधी होते, कधी व्ही पी सिंग होते, कधी अटल बिहारी वाजपेयी होते, कधी नरेंद्र मोदी होते. आणि मग अशा निवडणुका, आणि अगदी राज्यामध्ये सुद्धा योगी आदित्यनाथ होते, मुलायम सिंग असतील, तर अशा निवडणुकाच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीनं मोदींचा चेहरा समोर ठेवला आणि विरोधी पक्षाच्या लोकांनी कुठलाही पंतप्रधान पदाचा चेहरा समोर ठेवला नाही. आता या इंडिया आघाडीमध्ये सगळ्यात जास्त जे जागा लढवणारा पक्ष आहे तो काँग्रेस आहे. आणि मुळामध्ये इथंच माझ्या या विषयाची मुख्य धारा आहे. राहुल गांधी पंतप्रधान होणार अशी चर्चा चालू झाली की मोदींना सपोर्ट मिळतो लोकांचा. लोक मोदी आणि राहुल गांधी यांची तुलना करतात आणि मग चर्चा होते राम मंदिराची, चर्चा होते तीनशे सत्तर कलमची, चर्चा होते सी ए एची, चर्चा होते तलाक रद्द केल्याची, आणि मग चर्चा वेगळ्या वेगळ्या मुद्द्याची व्हायला लागते. मुळामध्ये राहुल गांधींचा चेहरा पंतप्रधान पदासाठी आजही लोकांना शंभर टक्के मान्य नाही. आणि मग लोकांना ममता बॅनर्जी ममता बॅनर्जी पाहिजे का पंतप्रधान पदासाठी, लोकांना तेही चालत नाही. तर असा विरोधी पक्षाचा कुठलाही एक चेहरा जो देशभर चालेल असं नाहीये. आणि मग पुन्हा प्रश्न तिथंच आला की सगळ्यात मोठा इंडिया आघाडीतला पक्ष जो आहे, ज्याचे काही राज्यामध्ये सरकार आहे आणि मोठा पक्ष म्हणून काँग्रेसच या इंडिया आघाडीचं नेतृत्व करणार. आणि मग चर्चा होताना इथंच विरोधी पक्षाचा अंदाज चुकला की त्यांनी जे नाव जाहीर केलं नाही त्यामुळे लोकांनी आपोआप चर्चा चालू केली, मोदी का राहुल गांधी. आणि मग मोदी का राहुल गांधी या विषयावर दोघांची तुलना करताना लोक नेहमी मोदींना प्राधान्य देतात हे आतापर्यंतच्या मतदानावरून लक्षात आलेलं आहे. वास्तविक दहा वर्षाच्या भारतीय जनता पार्टीच्या कारकिर्दीमध्ये कित्येक गोष्टी राहून गेल्या, जसे पंधरा लाख द्यायचे राहून गेले, लाखो लोकांचा रोजगार राहून गेला आणि मग गॅसच्या किमती वाढल्या असतील, महागाईवर चर्चा झाली आणि इंडिया आघाडीच्या माध्यमातून आणि त्या त्या राज्यातल्या इतर पक्षाच्या माध्यमातून बऱ्यापैकी भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये लोकांचं मत तयार होण्याची प्रक्रिया चालू झाली होती. परंतु अशा काळामध्ये लोक देशहिताला प्राधान्य देतात हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. म्हणजे अगदी आपण पाहिलंय की सत्याहत्तरला इंदिराजींना लोकांनी पाडलं, पण ह्यांचे सगळ्यांचा जेव्हा गोंधळ बघितला, मोरारजीभाई देसाई असतील, चरण सिंग असतील, चंद्रशेखर असतील, आणि मग ह्या लोकांच्या लक्षात आलं की हे स्थिर सरकार देऊ शकत नाही आणि मग लोकांनी ताबडतोब पुन्हा ऐंशीला इंदिराजींना निवडून दिलं. आणि मग आता स्थिर सरकार हे जर प्राधान्य लोकांचं असेल तर आजही लोकांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टी हाच देशातला सगळ्यात मोठा पार पक्ष आहे आणि नरेंद्र मोदी हेच देशाचे पंतप्रधान होण्यासाठी योग्य आहेत. राजीव राहुल गांधीच्या तुलनेमध्ये, ममता बॅनर्जीच्या तुलनेमध्ये किंवा मल्लिकार्जुन खरगेंच्या तुलनेमध्ये किंवा काँग्रेसचे जे कोणी नेते असतील अजून कुणी सो कॉल्ड पंतप्रधान पदासाठी, मग तुम्ही शशी थरूर सारख्याचं नाव घेऊ शकता, ज्यांचं इतर बाबतीमध्ये चारित्र्याच्या बाबतीमध्ये लोकांची चर्चा असते, मणिशंकर अय्यर सारख्याचं नाव घेऊ शकता जे काही बोलतात चुकीचं, दिग्विजय सिंग सारख्याचं नाव घेऊ शकता जे काही बोलतात. आणि मग कोण नेता आहे की जो पंतप्रधान पदासाठी काँग्रेसकडं तयार आहे? कारण राहुल गांधीच्या बाबतीमध्ये एक गोष्ट सगळ्यांच्या लक्षात आली की राहुल गांधी जबाबदारी घेत नाहीत. राहुल गांधी पदयात्रा करतात, राहुल गांधी भाषणं करतात, राहुल गांधी विरोधात बोलतात, पण ते स्वतः जबाबदारी घेत नाहीत. पक्षाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी त्यांनी समर्थपणे पेलली नाही. वास्तविक आत्तापर्यंत ज्यांना ज्यांना पक्षाचं अध्यक्षपद केलं त्यांनी स्वतःहून कधी पक्षाचं अध्यक्षपद काँग्रेसच्या लोकांनी सोडलेलं नाहीये. ते फक्त नेताजी सुभाषचंद्र बोसच्याच काळात सोडायला लावलं ते महात्माजींनी, पण बाकीच्यांनी कुणीही स्वतःहून काँग्रेसचं अध्यक्षपद सोडलेलं नाही. तर अशा काळामध्ये पुन्हा एकदा विरोधक चुकले. पंतप्रधान पदासाठी योग्य चेहरा त्यांनी पुढे आणणं गरजेचं होतं, ते त्यांनी आणलेलं नाही आणि त्यामुळं पुन्हा एकदा लोकांची इच्छा असो अथवा नसो, वातावरण भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेलं असलं थोडंफार तरीसुद्धा पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये मोदीच केंद्रस्थानी राहिले आणि लोकांना असं वाटलं की स्थिर सरकार पाहिजे आणि म्हणून दोन हजार चोवीसच्या लोकसभा इलेक्शनमध्ये पुन्हा एकदा नरेंद्र मोदी हेच पंतप्रधान होण्याची शक्यता दाट झाली आहे. विरोधकांचा संपूर्ण आडाखा चुकलेला आहे आणि म्हणून लोकांनी तुलना केली ती मोदी आणि राहुल गांधी यांची आणि त्यात मोदींनाच पसंती मिळाली आहे असं मला वाटतंय. आज इथंच या ठिकाणी हा व्हिडिओ थांबवतोय. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Aapla mann YouTube चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा. धन्यवाद.